बघा, माझ्या मुलीने तिच्या पप्पांनी थोडेसे कुठून तरी फुलं आणलेले. तर बघा, माझ्या मुलीनं माझ्यासाठी कसा मस्त मस्त गजरा बनवला. दाखव रे बाळा. हे बघा, एक घंटा झालं होतंय आहे बघा. <laughs> तर किती छोटा आहे तरी बघा एवढा छान गजरा बनवलाय माझ्यासाठी. तर म्हणते, मम्मा, मी तुझ्यासाठी गजरा बनवू का? तर बघा कसं मन लावून बघा आता कसं करते.
तुमच्यामुळे ना मला काही बोलता येत नाही बाबा.
सुई बघा कसं पकडते. 10 वेळेस दोरा निघतोय, 10 वेळेस लावते. हा रे, नाही होते ते. कसं बोललंस मग इतका वेळ? थरथर कापते. टोच ना सुई. तर ते बघा तसं एक घंटा झालं तेवढे ओले, हळूहळू पण ओले. बघा किती छान. हे बघा, पायामध्ये कसं धरलं हे बघा. तर बघा, माझ्या मुलीनं माझ्यासाठी असा मस्त मस्त गजरा बनवलाय बघा. हां.